नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळालं, कलाने अद्वैतला डिवोर्स पेपर साईन करून त्याच्या हाती दिलेले असतात. त्याला या गोष्टीचं थोडीफार जाणीव होत असते की आपण कुठेतरी चुकलेलं आहे, परंतु पूर्णपणे जाणीव झालेली नसते. तो अगदी स्तब्ध झालेला असतो, तो अगदी स्टक झालेला असतो. त्याच्या त्याच्या डोक्यामध्ये विचार सुरू असतात, नक्की मी हे काय करून बसलो, असा पश्चातापाची भावना त्याच्या मनामध्ये असते आणि तो घडणाऱ्या लग्न सोहळ्यामध्ये त्याचं बिलकुल म्हणजे अजिबातच लक्ष नसतं. पूर्णपणे झिरो इन्व्हॉल्वमेंट असते त्याच्या ह्या लग्नामध्ये आणि तो स्वतःच्याच विचारामध्ये गुंग झालेला असतो. हे लग्न वगैरे तो काहीच इकडे लक्ष देत नाही आणि तो वरती त्याच्या रूममध्ये निघून चाललेला असतो. त्याच्या हातामध्ये फाईल असते. आबांना देखील खूप टेन्शन आलेलं असतं. माझ्या घरची लक्ष्मीने आज बाहेर पाऊल ठेवला, कोणता अनर्थ तर होणार नाही आहे ना, चांदेकर फॅमिलीवरती कोणतं संकट तर येणार नाही ना. या गोष्टीमुळे आबा म्हणत असतात, हे परमेश्वरा, हे देवी आई, हे काय होऊन बसलं आहे, माझ्या घरची लक्ष्मी आज बाहेर गेली आहे, असं म्हणत आबांनाही होणाऱ्या लग्नकार्यामध्ये तितकासा इंटरेस्ट नसतो आणि यांच्या लग्नाकडे लक्ष न देता आबा देखील त्यांच्या रूममध्ये जाऊन बसलेले असतात. भटजी म्हणतात की हाच एक मुहूर्त आहे, इथून पुढे जर हे लग्नामध्ये विघ्न आली तर पुढचे मुहूर्त हे खूप अशुभ आहेत आणि जर का हा मुहूर्त टाळला गेला तर यानंतर लग्नकार्यामध्ये अनेक बाधा येऊ शकतात. त्यानंतर सरोज हे ऐकून म्हणते की नाही नाही गुरुजी, याच मुहूर्तावरती लग्न लागलं गेलं पाहिजे, या सर्व गोष्टी महत्त्वाच्या नाही आहेत, सध्या यांचं लग्न लागणं खूप महत्त्वाचं आहे, या लग्नामध्ये होणारा खोळंबा मला नको आहे, मी या घरातली मोठी सून आहे, या नात्याने मी तुमची अनामिका आणि तिच्या बाबांची माफी मागते आणि म्हणते की आपण इथून पुढच्या विवाह कार्याला सुरुवात करूया. रजनी म्हणते, अहो मॅडम, रजनी म्हणत असते की अगं अहो वहिनी, पण आबा नाही आहेत ना, आबा इथून गेलेत, मी त्यांना समजावून येते. त्यानंतर सरोज म्हणते की अगं मी त्यांना समजावते, कारण आता सध्या तू तुझ्या मुलावरती फोकस कर, तुझ्या मुलाचं लग्न होत आहे, तो मंडपामध्ये उभं राहिलेला आहे, तुझ्या घरामध्ये आज सून येणार आहे, तर तुझं लक्ष संपूर्णपणे या गोष्टीकडे पाहिजे. त्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण नंतर हँडल करू, परंतु हा मुहूर्त जाऊ नये असं अगदी कळकळीने ती सांगत असते. यानंतर रोहिणी देखील असं म्हणते की हो ना, अगदी बरोबर आहे सरोज वहिनी, आत्ता सध्याचा मुहूर्त टळला गेला नाही पाहिजे आणि मी खरंच घडलेल्या प्रकरणाबद्दल तुमची माफी मागते आणि हे विवाह कार्य इथून पुढे संपन्न व्हावं अशी माझी इच्छा आहे, असं म्हणत ती रविराजला आणि रविराज म्हणजे अनामिकाचा भाऊ असतो त्याला विचारते, आपण सुरुवात करूयात का? भटजी म्हणतात लवकर काय तो निर्णय घ्या आणि मला सांगा, माझ्याकडे जास्त वेळ नाही आहे, कारण यांचा फॅमिली ड्रामामुळे तो गुरुजी देखील चिडलेले असतात. बिचारा अद्वैत मात्र हातामध्ये एका फाईल घेऊन स्तब्ध झालेला असतो, पूर्णपणे स्टक झालेला असतो तो. त्याला कलाने बोललेले तेच आठवतं, तुला हेच हवं होतं ना, डिवोर्स पेपरवरती मी साईन केली आहे, घे.
असं म्हणून ती निघून गेलेली असते. तो त्याच्याच विचारामध्ये मग्न झालेला असतो. त्याला काहीही इंटरेस्ट नसतो या लग्नामध्ये, कारण तसे सिच्युएशनच क्रिएट झालेली असते आणि त्याच्या मनामध्ये देखील थोडाफार त्रास झालेला असतो. मी हे करून बसलो ते योग्य आहे की अयोग्य आहे हे त्याला काही समजत नसतं, कारण तो तसाच वरती चाललेला असतो. इकडे आपण पाहत आहोत की राहुल लग्न कार्यासाठी अक्षदा सगळ्यांना वाटत असतो आणि लग्न मंडपामध्ये भटजींनी लग्नाची सुरुवात केलेली असते. जे काही मंगलाष्टक असतात ते भटजी म्हणत असतात. अनामिका सोहमकडे पाहत असते. सोहम बिचारा नाखुश असा असतो, परंतु त्याने केलेही काही नसतं, कारण की तो लग्नाला रेडी झालेला असतो. अद्वैतला आठवत असतं की कलाच्या गळ्यामध्ये मी मंगळसूत्र टाकलेलं असतं आणि जेव्हा माझं लग्न होत होतं तेव्हा कला मला आवडत नव्हती, परंतु माहीत नाही आता तिच्याबद्दल काय फिलिंग्स मला होत आहेत, इतकं का मला वाईट वाटत आहे असं त्याला वाटत असतं. इकडे नैना मात्र घडलेल्या गोष्टीबद्दल आनंदी झालेली असते, कारण यासाठी आत्तापर्यंत हे तिघे खूप अट्टहास करत होता. कलाने घरातून जावं, तिने डिवोर्स पेपर साईन करावे याच्यासाठी राहुलने देखील खूप वेळा ट्राय केलेला असतो, परंतु आज कलाने स्वतःहून डिवोर्स पेपर अद्वैतच्या हाती दिलेले असतात. अद्वैत आणि कला यांचं लग्न झालं त्यावेळेस तो खूप नाखुश असतो, परंतु आता परिस्थिती वेगळी झालेली असते. अनामिका आनंदाने या सोहळ्यामध्ये सहभागी झालेली असते आणि तिच्या आवडीच्या जोडीदाराबरोबर लग्न होत आहे, त्यामुळे ती खूप खुश असते. मन अद्वैतने खूप काही या दोघांसाठी केलेलं असतं, लग्न जमवलेलं असतं. अनामिका खुश असते. सोहम अगदी वाकून हार घालून घेतो लग्न कार्यामध्ये आणि अनामिकाने देखील सोहमच्या गळ्यामध्ये वरमाला घातलेली असते. दोघे एकमेकांकडे पाहतात. सोहम मात्र खूप खुश नसतो, परंतु तो कॅज्युअली स्माईल त्याच्या चेहऱ्यावरती असतं. हे अनामिकाला समजत नाही. जेव्हा लग्न होईल तेव्हा तिला समजेल की नक्की मी चूक केली आहे का याच्यासोबत लग्न करून. इकडे मात्र अद्वैतला पॅनिक अटॅक आलेला असतो. अस्थमा, त्याला ऑलरेडी अस्थमा असतो आणि त्याच्यासाठी ह्या घडलेल्या गोष्टीमुळे त्याला खूप हर्ट झालेला असतो. खूपच म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त तोही हर्ट झालेला असतो आणि त्या अवस्थेमध्ये जिन्यावरून जात असतो. इकडे आबा देखील बिचारे कलासाठी रडत असतात. कधी नाही ते त्यांच्या डोळ्यातसुद्धा पाणी असतं. पाणावलेल्या डोळ्यांनी रूममध्ये येऊन ते देवी आईचा फोटो पाहून विनंती करतात, देवी आई अगं काय घडलं हे आमच्यासोबत, काय घडलं आहे? माझ्या मुलांचा संसार मी वाचवण्यासाठी खूप ट्राय केला परंतु झालं नाही. तुझा हा शापातून आमची मुक्तता कर देवी आई, असं आबा विनंती करत असतात. इकडे लग्न झाल्यानंतर दोघांनी एकमेकांना वरमाला घातलेली असते आणि गुरुजी त्यानंतर मंत्र वगैरे असतात ते म्हणत असतात. सप्तपदी आणि मंगळसूत्र नवरीच्या गळ्यामध्ये घालण्याचा कार्यक्रम सुरू असतो आणि सोहम अगदी नाखुश असा असतो तरी देखील तो या सर्व विधी अगदी जशा सांगितल्या आहेत त्याप्रमाणे तो करत असतो. अनामिका तर खूपच खुश असते, तिला आवडीचा जोडीदार मिळालेला असतो. ती या भावनेने तिच्या भावाकडे बघत मी खूप खुश आहे असं नजरेनेच रविराजला सांगत असते आणि सोहमच्या नावाचं मंगळसूत्र तिच्या गळ्यात पडलेलं असतं. इकडे रजनी येऊन जोडवी वगैरे नवरी मुलीच्या म्हणजे अनामिकाच्या पायामध्ये जोडवी वगैरे पैंजण जे काही असतं ते येऊन तिला घालत असते आणि नवरीचा मान म्हणजे होणाऱ्या सुनाचा जो काही मान आहे तो आत्ता सध्यापासूनच तिला द्यायला तिने सुरुवात केलेली असते. अशा पद्धतीने दोघांचं लग्न झालं.